जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. योगायोग असा आहे की माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी जाब विचारणे या विषयावर बोललो. असा फोन करून कोणालाही जाब विचारणे हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि हा गुन्हा असला पाहिजे. कलम 307 सारखा एखादा गंभीर कलम त्याच्यावर बसलं पाहिजे. 7 वर्ष कमीत कमी त्याला शिक्षा असली पाहिजे. आपण जेव्हा म्हणतो की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अभिव्यक्ती आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला एखाद्याचा विचार पटत नाहीये तर त्याच्यावर मी नेहमी सांगतो, माझ्या कमेंट्समध्ये सुद्धा मी जे लोकांना उडवून लावतो किंवा बोलतो की तू त्याच्यावर व्हिडिओ करून बापाला नको शिकू काय कशावर बोलायचं, किंवा जेव्हा मला फोन येतात जाब विचारणारे तेव्हा मी त्यांना सरळ शिव्या घालतो. आम्ही इथं बसलेले नाही आहे तुमच्या जाबांना उत्तर द्यायला. आणि मग हा कुठलाही वादी कुठल्याही वाद्याला जाब विचारत असेल तर हे चुकीचं आहे. तो हिंदुत्ववादी जर का कुठल्या पुरोगाम्याला जरी जाब विचारत असेल, कुठला पुरोगामी, कुठला आंबेडकरवादी, कुठला समाजवादी, कुठलाही व्यक्ती जर हिंदुत्ववाद्याला जाब विचारत असेल, त्या जाब विचारण्याचं सत्र कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हा गंभीर गुन्हा म्हणून याची नोंद झाली पाहिजे. या पार्श्वभूमीवर इंद्रजीत सावंत यांना ज्या कोरटकरांनी जी फोन करून धमकी दिलेली आहे, ते म्हणतात मी दिली नाही, मॉर्फिंग आहे, जे काही XYZ जे असेल, ज्याही व्यक्तीने धमकी दिली असेल त्याचा मी जे जाहीर निषेध वगैरे विषयात काही तो फार फॉर्मॅलिटी होऊन जाईल. त्याला मी सांगेल की प्रशासनाने अशा व्यक्तीला कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे 6 ते 7 वर्ष जेल, आणि हे आताच जर का याच्यामध्ये सुधारणा करून जाब विचारणाऱ्यांना जर काही अशा पद्धतीची शिक्षेची तरतूद करता येत असेल शासनाला तर फार उत्तम. खास करून हे जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून तर हे जाब विचारण्याचं सत्र फारच वाढलंय. हे वाल्मिक कराडपर्यंत आमच्या जातीला बोलतोस, आमच्या माणसाला धमकी देतोस, आमच्या माणसाबद्दल बोलतोस, आमच्या साहेबाबद्दल बोलतोस, आमच्या दैवताबद्दल बोलतोस, तुझी लायकी आहे का? हा जाब विचारणारा जो म्हणतो तुझी लायकी आहे का, यांना 90 मारलेली आहे, ते पण उधारीच्या पैशात. हा समोरच्याला म्हणतो तुझी लायकी आहे का? अरे आपल्या घरात खायला दाना नाही आणि आपण लोकांना विचारतो तुझी लायकी आहे का आमच्या साहेबावर बोलायची. ते साहेबाच्या 20 रुपयाच्या पेट्रोलमध्ये तू गावभर हिंडतोयस आणि तू विचारतोय समोरच्याला की बाबा तुझी लायकी आहे का ह्यांच्यावर बोलायची आणि त्यांच्यावर बोलायची. हे जे कार्यकर्ते जे आहेत, हे जे रिकामचोट भिकारचोट कार्यकर्ते आहेत, ज्यांना कामधंदे नाही आहेत, त्यांना जे समोरच्याला जाब विचारून फोन करून ही जी बोलायची सवय पडलेली आहे आपल्या लोकांना. अरे तुमच्याकडे सुद्धा साधनं आहेत, तुमच्याकडे सुद्धा बोटे दिलेली आहेत देवानं, तुम्हाला सुद्धा विचार दिलेले आहेत. तुम्हाला जर का बोलून व्यक्त होता येत नसेल तर लिहून व्यक्त व्हा, लिहून व्यक्त होता येत नसेल तर तुम्ही एक काम करू शकता की तुम्हाला ज्या व्यक्तीचे विचार पटतात निदान त्या व्यक्तीचे विचारांचा प्रचार प्रसार तुम्ही करू शकता, त्याची व्याख्यानं तुम्ही आयोजित करू शकता, त्या व्यक्तीच्या विचारांच्या प्रचार प्रसारासाठी तुम्ही समर्पित राहू शकता. हे जाब विचारण्याची प्रक्रिया कधीपासून सुरू झाली? इंद्रजित सावंतांचा तुम्हाला जर का एखादा विचार पटत नसेल तर त्या सगळ्या विषयावर मी बोललेलो आहे ना. आपल्या महाराष्ट्रामध्ये इतके मोठे मोठे इतिहासकार आहेत, तुम्ही फेसबुकवर जर का बघितलं तर सत्यन वेलणकर असोत किंवा अतिशय मोठमोठे विद्वान तुम्हाला इतिहासकार दिसतील की जे शिवराम कार्लेकर असतील किंवा असे खूप सारे लोक आहेत, कौस्तुभ कस्तुरे असतील किंवा लिव्हिंग लेजंड, जिवंत साक्षात गजानन भास्कर मेहेंदळे आज जिवंत आहेत. असे इतके सारे इतिहासकार आहेत की जे इथे प्रमाण, इथे संदर्भ आणि इथे शब्द अशा पद्धतीचा इतिहास जे चालवतात त्या लोकांच्या आधारे किंवा मी जे काउंटर नॅरेटिव्ह यांच्याबद्दल, यांच्या नॅरेटिव्हला जे काउंटर करतो आणि जे वास्तविकता मांडतो, या अशा पद्धतीचा विचार व्हिडिओचा प्रचार प्रसार तुम्ही करू शकता. हे नाही की उचलला फोन लावला कानाला, तुझी लायकी आहे का, तुझी हिंमत कशी होते, हे ते असं बोलणाऱ्याला चापकानं फटकावलं पाहिजे. आम्ही जेव्हा एखादा विषय मांडतो आम्ही रिकामे नाही येणार बाबा तुमच्यासारखे की तुमच्या इव्हन कमेंट्समध्ये सुद्धा परवाच्या दिवशी सावरकरांना जेव्हा मी शंभूराजांच्या बद्दल मी जेव्हा सावरकरांची बाजू मांडून जेव्हा बोललो तेव्हा तुमचा सावरकरांना वाचवण्याचा प्रयत्न केविलवाना दिसतोय अशा आशयाची एक कमेंट आली. केविलवाना सावरकरांना वाचवायचा प्रयत्न. पहिली गोष्ट म्हणजे की अलीकडे एका कुठल्या तरी शिक्षकाने सावरकरांच्या विरोधात व्हिडिओ केला शंभूराजांची बदनामी म्हणून. त्याला सुद्धा आमच्या एका पोराने फोन करून जाब विचारला आणि त्याने जे काही बोलायचं जे मुळात तुम्हाला जाब विचारण्याची पद्धत तरी आहे का? सावरकरांची बाजू कशासाठी घेतलेली आहे हे तुम्हाला समजतंय का? की त्या काळामध्ये समकालीन जेही कागदपत्र उपलब्ध होते त्याच्या आधारे जेव्हा सावरकर शंभूराजांबद्दल मांडणी करतात, ती मांडणी केल्यानंतर सावरकरांनी स्वतःच कमल गोखलेंच्या यजमानांसोबत जेव्हा त्यांनी सावरकरांशी सुखसंवाद नावाच्या पुस्तकामध्ये संवाद येतात तेव्हा सावरकर स्वतःच म्हणतात की मला शंभूराजे असे असतील त्यांच्याबद्दलची ही जी मांडणी आहे ही खोटी आहे असं मला वाटते. हे सावरकरांचं स्वतःचं स्पष्टीकरण आहे. पण जेव्हा तुम्हाला असं वाटतं की बाबा सावरकरांनी असं बोलायलाच नको होतं आणि त्यांनी अशी मांडणीच करायला नको होती, तेव्हा तुम्ही इतर तत्कालीन महापुरुषांचा सुद्धा विचार करायला पाहिजे. मी नेहमी म्हटलेलं आहे की तुम्ही महापुरुष सांगा, मी त्या महापुरुषाचा आक्षेपार्ह वक्तव्य सांगतो. मग जेव्हा मी इतर महापुरुषांचे आक्षेपार्ह वक्तव्य सांगतो तेव्हा त्याच्या स्पष्टीकरणासाठी लोक धावून येतात. आणि नाही नाही ते असं झालं असेल ते, मग तुम्हाला त्यांची स्पष्टीकरणं चालतात, मग सावरकरांचं स्पष्टीकरण तुम्हाला का चालत नाही? हा मोठा गंभीर प्रश्न पडतो मला की असं कसं चालत नाही बाबा तुम्हाला, की ज्यावेळी इतर लोक अशा पद्धतीने आक्षेपार्ह, तथाकथित आक्षेपार्ह विधान ते करतात. तथाकथित मी याच्यासाठी म्हणतोय की ते त्या काळाला अनुसरून किंवा त्या त्या परिस्थितीला अनुसरून ती विधानं केलेली असतात. मग त्या महापुरुषांच्या जर का त्या त्या वक्तव्यांवर स्पष्टीकरण असू शकतात. जसं एक उदाहरण द्यायचं झालं तर मी आंबेडकरांचं एक वक्तव्य सांगितलं होतं. म्हस्के नावाच्या समोरासमोर चर्चा झाली होती आमची. म्हस्के नावाच्या एका मुलाला पहिली गोष्ट म्हणजे तो मान्यच करायला तयार नव्हता की हे सावरकरांचं वक्तव्य, आंबेडकरांचं वक्तव्य आहे. त्याला कागद दाखवला मी मोबाईलमध्ये, मी त्याला ते PDF download करून त्याला तो कागद दाखवला, तर तो म्हणते मी याच्यावर विचार करून सांगतो. दुसऱ्या दिवशी तो एक्सप्लेनेशन पाठ करून आला, कुठून तरी घेऊन आला. आणि मग ते सरोजिनी नायडूंच्या त्या स्पीचवर त्यांनी ते अशा पद्धती म्हटलं, हे एक्झॅक्टली मला हेच म्हणायचं आहे म्हटलं की तुमच्या जशा गोष्टींना स्पष्टीकरण तुम्ही देता की बाबा हे यांना अशावरून म्हणायचं असेल, ते त्याच्यावरून ते ते म्हणायचं असेल, तर मी कायमस्वरूपी सांगत आलेलो आहे की पुराणातली वांगी पुराणात, आता गडे मुर्दे उखाड़ने से कोई फायदा नहीं है. म्हणून मी नेहमी एक वाक्य वापरतो की बात निकली है तो दूर तक जाएगी.
सगळ्याच महापुरुषांच्या बाबतीत ती गोष्ट आहे. पण जर का काही लोक मला म्हणतात की बाबा सावरकरांना कोल्लं पाहिजे, ह्या बाकीच्यांना पण कोल्लं पाहिजे, तुझ्या कोल्ल्यानं काय फरक पडणार आहे? समाजामध्ये आपल्याला काय दिसतं की फक्त सावरकरांवरच दोषारोपण होते, फक्त सावरकरांवरच आरोप होत आहेत, इतर लोकांना क्लीन चिट दिल्या जाते, फक्त सावरकरांची चिकित्सा केल्या जाते. हे समाजाचं दुर्दैव आहे, हे समाजाचं दुर्भाग्य आहे. मला कुठलाच महापुरुष मान्य नाही, मी केवळ छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना मानतो, तर मग काय तीर मारतोस तू? तुझ्या मताला व्हॅल्यू तरी काय आहे? हा मोठा प्रश्न आहे ना. या समाजात काय चाललंय, आजूबाजूला काय चाललंय आणि ही जी नेरेटिव्ह बनत आहेत त्याचा परिणाम कशा पद्धतीने समाजावर होतो, तरुणांच्या मनावर होतो, तरुणांच्या बुद्धीवर होतो, आणि त्याच्यातून कशा आतंकवादी विचारसरणीचे पोरं तयार होतात. जसं मी कालचं एक उदाहरण दिलंय की आमच्याच जातीबद्दल काही बोलायचं नाही, आमच्याच विचारांच्या विपरीत काहीतरी बोलायचं नाही, नाहीतर आम्ही सोडणार नाही, मग आम्ही फोन करून जाब विचारू. आणि हे मी कालच बोललो की फोन करून जाब विचारण्याची हिंमत मजल भविष्यात कत्तल करणाऱ्यापर्यंत जाईल, याच्यात काही दुमत नाही, जर का त्यांना आजच थांबवलं नाही. फोनवर जाब विचारणे हा गंभीर गुन्हा ठरला पाहिजे, फोनवर धमकी देणे हा गंभीर गुन्हा ठरला पाहिजे, याच्यासाठी सरकारने प्रयत्नशील असलं पाहिजे, मग ते कोणीही करो आणि कोणालाही करो. हा सगळ्यात मोठा प्रश्न. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की इथे मला दिवसाला 75 धमक्या आलेल्या आहेत. रोहनला तर इतक्या धमक्या आलेल्या आहेत, त्याच्या तर अति अति झालंय, त्याच्या घरामध्ये चिठ्ठ्या वगैरे फेकलेल्या आहेत, त्याच्या लहान बाळाबद्दल सुद्धा फार भयंकर पद्धतीनं शब्द वापरले गेलेले आहेत. आम्ही कुठल्या जमातींसोबत आणि कुठल्या, म्हणजे असं वाटतं कधी कधी की अश्मयुगातल्या लोकांसोबत आम्ही फाईट करतोय का काय, अशा पद्धतीच्या धमक्या आणि अशा आशयाची पत्र आणि अशा आशयाचे लिखाण आमच्या बाबतीत होत असतं नेहमी कायमस्वरूपी. कधी कधी असं वाटतं की आम्ही सभ्य समाजात राहतोय, आम्ही म्हणजे याच्याकडे वाटचाल करतोय, भविष्याकडे वाटचाल करतोय की आम्ही रिव्हर्समध्ये जातोय, अशातला प्रश्न आम्हाला पडतो. म्हणून त्याला पोलीस प्रोटेक्शन सुद्धा आहे रोहनला. म्हणजे पोलीस प्रोटेक्शन द्यायला गरज पडावी अशा पद्धतीने अभिव्यक्तीची गडचेपी होत असताना मी तर ते पण घेतले नाही. बरं, मला तर फक्त धमकी नाही आली, माझ्यावर तर साक्षात हल्ला झालेला आहे, नखशिखांत बिलकुल डोक्यापासून तर गुडघ्यापर्यंत माझं रक्त होतं, तरी सुद्धा कधी मुख्यमंत्र्यांना असं वाटलं नाही की बाबा कुठल्या तरी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यावर हल्ला झालाय तर त्याला भेटायला जावं, असं वाटलं नाही. पण इथे मुख्यमंत्र्यांनी पण इंद्रजित सावंतांची दखल घेतलेली आहे, प्रसारमाध्यमांनी सुद्धा दखल घेतलेली आहे, सगळ्या दुनियाभरानं दखल घेतलेली आहे. डावी इकोसिस्टीम किती पॉवरफुल आहे याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की 3% बामणांना आम्ही कापून टाकून चरा चरान फरा फरान घरात घुसून मारू म्हणणारे आपण या 3% एका माणसानं धमकी दिल्यानंतर आमच्या तंबूत घबराट सुटते. माझ्यावर हल्ला झालेल्या व्यक्तीला अशाच पद्धतीने एका सनातनच्या साधकानं फोन केला होता, धमकी दिली नव्हती, केवळ जाब विचारला होता, तर त्यांनी मोर्चा काढला होता पोलीस स्टेशनला. अरे सनातनच्या साधकांना जर का तुमची बघून फाटती आहे, तुम्ही जर का घाबरताय तर आपली काय पात्रता आहे आणि आपण काय मोठ्या मोठ्या गप्पा करतोय की घरात घुसून मारून हे करू ते करू. ही जी झुंडशाही आहे, ही जी दडपशाही आहे, ही जी इकोसिस्टीम आहे, हे जे पोचलेले यांनी गुंड आहेत, हे जे पोचलेले गुंड मीडियामध्ये आहेत, यांचे पोचलेले गुंड प्रशासनामध्ये आहेत, यांचे पोचलेले गुंड सगळीकडेच आहेत. हे जे दबाव तंत्राचा वापर करून ह्या छोट्या छोट्या गोष्टींना जे खूप जास्त मोठं करतात, खूप जास्त त्याला वेटेज देतात, आणि दुसरी गोष्ट, हे कोरटकर सारखा व्यक्ती यांना केलं असेल किंवा नसेल, हे आमच्या मेहनतीला वर जे तुम्ही पाणी फेरताय, मी हजार वेळा सांगितलेलं आहे की ह्या गोष्टी जर का तुम्हाला काउंट, म्हणजे मी नेहमी सांगतो की तुम्ही जोशी, कुलकर्णी, अभ्यंकर ह्या जर का तुम्ही आडनावं तुमची असतील तर तुम्हाला या वातावरणामध्ये आजच्या तुमची एक चूक तुमच्या संपूर्ण समाजाला भारी पडेल, संपूर्ण समाजाला. अशा लोकांना वेळीच आवर घातला पाहिजे. आज ही परिस्थितीच ठेवली नाही आहे, तुमच्या बोलण्याचा अधिकारच काढून घेतलेला आहे. जोशी, कुलकर्णी, अभ्यंकर हे जे सगळे बामणा ना, तुम्ही तुमच्या बोलण्याचा अधिकार काढून घेतलेला आहे. आता आम्ही आमच्या अधिकारासाठी भांडू वगैरे करून जमणार नाहीये. तुम्हाला थोडं डोक्यानं घ्यायची गरज आहे, तुम्हाला पहिले इकोसिस्टीम बनवायची गरज आहे. अर्ध्या रात्री पोटात टाकली, फोन लावला असं करून चालणार नाही. असं जर कोणी करत असेल तर त्याला तुम्हीच चोपा, तुम्हीच त्याला बाहेर करून टाका. हा आमचा नाहीच आहे म्हणून सांगा, किंवा तो तुमचा नाहीच आहे, किंवा तो हिंदू असू शकत नाही. तो जर अशा पद्धतीने जाब विचारतोय, फोन करतोय, अभिव्यक्तीची गळचेपी करतोय, त्याला कुठल्याही पद्धतीचा काळीचाही सपोर्ट होता कामा नये, कुठली सपोर्ट सिस्टीम त्या व्यक्तीच्या मागे उभी राहता कामा नये. इथे मी स्पष्ट सांगतोय की हे लढाई क्षत्रियाने लढावी आणि पुढे येऊन स्वतः स्वतः हातात शस्त्र घेऊन हे क्षत्रियांना लढण्याची लढाई आहे. तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे, पण काळ बदललेला आहे, वेळेनुसार आपल्याला वागता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपल्याला स्पष्ट करून बोलता येत नाहीये. आपण समाज माध्यमांवर आहो असं प्रत्येक गोष्ट स्पष्ट करून आपण बोलू शकत नाही. पण आज रात्र वैऱ्याची आहे, शत्रू कोण आहे आपण ओळखलं पाहिजे आणि आपण स्वतः कशा पद्धतीनं कशा जबाबदारीनं वागलो पाहिजे हे आपलं आपल्याला समजलं पाहिजे. त्यामुळे ह्या अशा जाब विचारण्याचं अजिबात समर्थन नाही. शक्य तेवढी कठोरातली कठोर शिक्षा त्या व्यक्तीला झाली पाहिजे. सोबतच हे जाब विचारण्याचं सत्रच संपलं पाहिजे. कोणाचीही अशी फालतू लोकांची पात्रता नाही आहे की अशी फोन करून जाब विचारतील किंवा हे धमकी देतील. कोण्या म्हणजे हे रिकामचोट लोकांची कामं आहेत, हे फालतू लोकांची कामं आहेत. मी तर म्हणतो अशा लोकांचे फोन पण उचलू नये आणि यांना उत्तर पण देऊ नये. तुमच्या पात्रताच काय आहेत? मी सुरुवातीला खूप एंटरटेन केलंय, फार दिवस निघून जातो माणसाचा, म्हणजे 75 धमक्या काय कशाला हलवा आहे का, सोपा विषय नाही आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या लोकांना एंटरटेनच करू नये. ही वृत्ती फार वाढत चाललेली आहे. समाजामध्ये नकारात्मकता खूप जास्त वाढत चाललेली आहे. या नकारात्मकतेला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. याचा उद्रेक झाला तर भविष्यात हीच लोक पुढे येऊन कत्तली करतील. हे मी नेहमी बोलतोय की आज जर का यांना फोनवर धमकी देणे, फोनवर जाब विचारणे ह्या गोष्टी आज थांबल्या नाहीत ना, तर यांची हिंमत भविष्यात वाढेल ना. मग ते घुसून मारतील, मग ते मारतील, मग ते मारून टाकतील. आणि त्याची वाट आम्हाला पाहायची आहे का, हा विचार या प्रशासनानं करणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.